Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुमित साटम यांचे तारदाळ ग्रामपंचायत समोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास मिळाले यश. रयत विद्यार्थी मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष मान्य श्री धमराज साळवे, प्रदेश महासचिव मान्य श्री संतोष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत तारदाळ येथे सामाजिक कार्यकर्ते तथा कोल्हापूर जिल्हा प्रमुख श्री सुमित साटम हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास बसले. त्यांच्या अंगणवाडी क्रमांक 208 या इमारतीचे रखडलेले काम 2 वर्ष होऊन गेले तरी अद्यापही पूर्ण झाले नाही. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब विद्यार्थी शिकण्यासाठी येत असताना मुलांना जागा अपुरी असल्यामुळे मुलांची गैरसोय होत आहे. त्यामुळे ते लवकर पूर्ण करून द्यावे या मागणीसाठी तारदाळ ग्रामपंचायतीसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास बसले होते. यावेळी त्याचा पडसाद म्हणून तारदाळ ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी लवकरच आम्ही आपल्या सर्व मागण्या पूर्ण करून देऊ अशा आशयाचे पत्र सरपंच व सदस्य यांनी उपोषणकर्ते श्री सुमित साटम यांना उपोषणस्थळी दिले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.